नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदो हीच लक्ष्मी चरणी आणि स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी कुंचमची पूजा कशी करायची त्याची पूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला आज म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ बघायला कोणीही विसरू नका, कारण उद्याचा व्हिडिओ हा मी तुमच्यासाठी खास बऱ्याच जणांची रिक्वेस्ट आहे, फक्त कुंचमची सेवा कशी करायची तो आम्हाला पूर्ण तुम्ही साहित्य काढून पूर्ण आतमध्ये भरून आरती करून नैवेद्य दाखवेपर्यंत पूर्ण व्हिडिओ आम्हाला दाखवा, असे बऱ्याच बऱ्याच जणांची कमेंट आहेत आणि रिक्वेस्ट आहेत, ताई प्लीज व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. पण कसं आहे, कुंचम म्हणजे भरपूर आता सध्या ऑर्डर आहेत आणि भरपूर जणांचे ऑर्डर असल्यामुळं ते पार्सल करायचं, सगळ्यांच्या वस्तू एक एक मोजून काढायच्या, अशा पाच पाच वस्तू एकेका कुंचमच्या, त्याच्यामुळं मला आणि त्याच्यामध्ये काय होतं दिवसभर भरपूर फोन येत असतात, भरपूर जणांच्या अडचणी असतात, आपल्याला काही एवढं म्हणजे त्यांच्यासाठी करणं होत नाही, पण अगदी दोन शब्द प्रेमाचे बोलणं हे तरी आपल्या हातात आहे. त्याच्यामुळं मला जेवढं शक्य असेल तेवढं मी सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करते, जितकं मला जमेल तेवढं उपाय सांगण्याचा प्रयत्न करते. आणि पैशासंबंधीच्या तर भरपूर अडचणी आहेत. तर खरंच ताईनो, मैत्रिणीनो, माझी जी फॅमिली यूट्यूब फॅमिली सगळे आहे त्यांच्यासाठी मी सांगेन, ही जी सेवा आहे, जे धनलक्ष्मी कुबेर कुंचम असं ह्याचं नाव आहे, शंख चक्र आणि नाम ह्याच्यावरती जी आहेत ती शंख जी आहे ती आपल्या आयुष्यामधील बऱ्याचशा संकटाचा सामना करण्याचं बळ आपल्याला मिळतं. आणि नाम आहे म्हणजे आपलं जे नाव आहे ते नाव रोशन करण्याचं बळ आपल्याला म्हणजे आपल्या अंगामध्ये ताकद याचा अर्थ होतो. आणि चक्र ज्या आपल्या जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत त्या चक्र जसं फिरतं त्या अडचणी म्हणजे जे चक्र जे आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला जे विष्णू चक्र त्या कुंचममध्ये ठेवायचं आहे ती जी आपली आपल्या वाटेमध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही घाण असेल, काही कोणी केलेलं असेल किंवा आपले पैसे लक्ष्मी येण्याचे मार्ग बंद राहतात. ज्याप्रमाणे आपण घरामध्ये सकाळी उठल्यानंतर सगळा कचरा काढतो त्याप्रमाणे जो हा चक्र आहे तो आपल्या आयुष्यातील सगळी संकटं दूर करण्याचं काम करत असतो. त्याच्यामुळे या विष्णू चक्राला किंवा सुदर्शन चक्राला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही हे चक्रसुद्धा आठवणीनं तुमच्या जवळ पॉकेटमध्ये एक ठेवायचं आहे आणि कुंचममध्ये एक ठेवायचं आहे.
आता अशाप्रमाणे आपल्याला ही पूजा करायची आहे. तर ही धनलक्ष्मी कुबेर कुंचम जे आहे हे मनी मॅग्नेटचं काम करतं. थोडक्यात जे चुंबक असतं, लोहचुंबक असतं, ते चुंबका जसं ते लोखंडाला आकर्षित करतं त्याप्रमाणे हे जे कुंचम आहे ते तुमच्याकडं धन किंवा पैसा आकर्षित करण्याचं काम करतं. कुठून ना कुठून तुमच्याकडं नक्कीच पैसे येतील आणि तुमच्या जे आर्थिक अडचणी आहेत त्या संपणार आहेत. तर बघा इथं मी अगोदर तुम्हाला सगळ्यांना कुबेर दिवा द्यायची, पण आता ते कुबेर दिवे मी आणत नाही, कारण हे बघा अशा प्रकारचे मी आता दिवे आणणार आहे. हे दिवे आणि 4 कुंचमच मी आज पूजा करणार आहे खास दाखवण्यासाठी, आणि कुंचममध्ये टाकण्यासाठी तुम्हाला हे एवढं साहित्य मिळेल. तर कुबेर दिवा जो आहे तो वात जी मोठी आपण लावतो, तुपाचा दिवा जो मोठा लावतो ते लावल्यानंतर खालीपर्यंत खूप जळतं आणि दिवा खूप लाल होतो आणि हात लावता येत नाही. आणि माझे 5-6 कपडे जे आहेत म्हणजे कुंचमच्या खाली मी अंतरते वस्त्र, तर ते पूर्ण खराब झालेले आहेत आणि पूर्ण म्हणजे असं काही काही दिव्याला ते चिकटलेलं आहे, तर ती दिवे मी त्यांना दिलेले नाही, दुसरी दिवे मी प्रत्येकीला दिले आहे, म्हणजे दिवे पण खराब झालेले आहेत. आणि हे बघा देवघराचे तिथं कसा डाग पडलाय, म्हणजे पूर्ण जे प्लायवूड आहे ते निघून गेलेलं आहे आणि ताटाच्या खाली सुद्धा 3 ठिकाणी असं फुगलेलं आहे, ते पण निघणारच आहे. आणि कापडसुद्धा खराब होतो, आपण घरी राहतो नाही राहत, एखाद्या वेळेस कुंचमचे पुढे जर दिवा लावला आपण तो कापड गरम होऊन जास्त म्हणजे आपल्याला तो धोकाच आहे, त्याच्यामुळं मी ते दिवे आणत नाही. तर तुम्हाला जे आत्ता दिवे दाखवले ते दिवे मी तशा प्रकारचे आणणार आहे. त्याच्यामधून कमळाचे भेटले तर कमळाच्या सुद्धा मी दिवे आणणार आहे. आणि ह्या ज्या बांगड्या आहेत त्या एका ताईची ऑर्डर आहे, सगळ्या दोन दोन डझन प्रत्येक कलरच्या बांगड्या त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि ज्या बांगड्या आहेत त्या 11 कलर आहेत आपल्याकडं सगळे. काळा पण आहे, पण काळा हा घालायचा नसतो, त्याच्यामुळे मी काळाही वापरलेला किंवा घेतलेला नाही किंवा दाखवलेला सुद्धा नाही. तर हे 11 कलर आपल्याकडे आहेत. प्रत्येकी 2-2 डझन त्यांनी बांगड्या घेतल्या आहेत. बांगड्या खूप सुंदर एकदम उठून दिसणारे आहेत. एक डार्क राखाडी कलर आहे आणि एक फेंट राखाडी कलर म्हणजे ग्रे कलर एक आहे, जास्त डार्क आहे आणि एक थोडासा पेंट आहे. तर त्या 2 कलरचे आहेत. पिवळ्या कलरमध्ये सुद्धा 3-4 कलर आहेत. निळा कलर आहे, मोरपंखी कलर आहे, आभाळी कलर आहे, मोरपंखी नाही सॉरी केशरी कलर आहे, लाल कलर आहे, हिरवा आहे, म्हणजे बरेचसे कलर आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि एकदम बांगड्या जर आपण अशा ताटामध्ये घालून पुढं ठेवल्या खूप सुंदर दिसतं. तर हे बघा दिवेसुद्धा आणि प्लेटसुद्धा कधी कधी कोणाला वेगळे वेगळे येतात, कारण ते आम्ही कितीही प्रयत्न केला एकदम 10-10 डझन जरी मी प्लेट घेतल्या तरी त्यासुद्धा मला पुरत नाहीत. आणि दिव्याचं पण तसंच होतं, जे एकेका दुकानामध्ये गेल्यानंतर की जेवढे आहेत तेवढे घेऊन येतो आम्ही, पण ते डिश किंवा हे दिवे पुरतच नाहीत. त्याच्यामुळं जसे भेटतील तसं आम्हाला मागवायला लागतं किंवा दुकानात जाऊन आम्हाला घेऊन यायला लागतं. पण प्रयत्न करते की डायरेक्ट ते जिथं कुंचम तयार होतास त्यांना सांगितलं की आम्हाला सुद्धा प्लेटसुद्धा तयार करून द्या, म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे आहे तशा प्रकारच्या प्लेट आपण आता बनवण्याचं काम करणार आहोत. म्हणजे प्रत्येकाच्या इच्छेनुसार आपण त्यांच्या वस्तू बनवून देण्याचं काम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा तुपाचे दिवे जे लावले आहेत, अजिबात मोठा दिवा होत नाही, खाली असं खराब होत नाही किंवा काळपट धूर सोडत नाही. तर हे दिवेसुद्धा आपण स्वतः आपली कंपनीत आपण म्हणजे घरी तयार करण्याचं काम करत आहोत. ज्याप्रमाणे कंपनी तयार करते त्याचप्रमाणे हे दिवेसुद्धा आपण स्वतः बनवण्याचं काम आपलं चालू आहे. आणि एक थोडे एक 4-5 डझनच्या अंदाजाने डबे ज्यावेळेस हे वाती तयार होतील त्यावेळेस आपण त्या बाहेर काढणार आहोत. आता सध्या तर जे अगोदरचे आहेत तेच माझ्याकडं चालू आहेत. आणि ज्या स्त्रिया आहेत ज्या कामासाठी बाहेर जातात त्यांना अजिबात वेळ नसतो, तर ही पटकन वात बनवण्याचं टेन्शन नाही, तूप टाकण्याचं टेन्शन नाही, तेल टाकण्याचं टेन्शन नाही. एक वात घ्यायची, लावायची, देवी लक्ष्मी मातेला आरती करायची किंवा मनोभावे प्रार्थना करायची, दिवा लावायचा. दिवा आपोआप नंतर शांत होतो, जास्त मोठा होत नाही किंवा जास्त लहान होत नाही. शांतपणे दिवा हा चालणारा दिवा आहे. तर अशा प्रकारच्या आपल्याकडच्या ज्यावेळेस वाती तयार होतील त्यावेळेस तुम्हाला नक्कीच व्हिडिओ येईल. आणि खूप सुंदर अशा वाती तयार होत आहेत. श्री स्वामी समर्थ.